दिया दिया हर कोई कहे, पर बाती कहे न कोई. बात बेचारी रात भर जली, और नाम दिया का होय. त्या गांधीची कस्तुरबा, नेहरूची कमलाबाई, अहो त्या गांधीची कस्तुरबा, नेहरूची कमलाबाई, पण लाखात एक माझ्या भीमाची रमाई. नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी आज आलोय माता रमाई स्मारक वणंद येथे. मित्रांनो, तुम्ही जर दापोलीतून येत असाल तर हा रस्ता आहे आणि ह्या ठिकाणाहून येत असाल तर तुम्ही दापोलीतून याल आणि टुवर्ड्स म्हणजे आसूदकडनं आलात तर ह्या दिशेला म्हणजे स्मारकाच्या मागच्या दिशेने, जर स्मारकाच्या ही फ्रंट बाजू आहे आणि समोरच्या दिशेने जर आलात तर तुम्ही दापोलीवरून याल आणि जर इकडून मागून आलात तर आसूदवरून म्हणजे जवळ आहे. गावामध्ये आल्यानंतरला सर्वप्रथम दर्शी जे समोर एक भव्य अशी इमारत उभी राहिलेली दिसते, त्या मूर् त्या इमारतीचं नाव आहे त्यागमूर्ती माता रमाई स्मारक आणि हे वणंद या गावी वसलेलं आहे. वणंद गाव हे माता रमाईंचं गाव आणि हे गाव असल्यामुळे त्यांचा जिथे जन्म झाला माता रमाईंचा, त्या गावाच्या भूमीमध्ये ही जवळजवळ सात गुंठे जागेमध्ये हे स्मारक उभं केलेलं आहे. आणि ह्या स्मारकाचं वैशिष्ट्य म्हणजे सुरुवातीला हे शेणामातीचं घर होतं आणि त्याच घरावरती माता रमाईंच्या घरावरती हे स्मारक उभं केलं गेलेलं आहे. ह्या स्मारकाची जागा ही आपल्याला त्यांच्या असलेले भाऊबंध म्हणजे त्यां माता रमाईंच्या कुळातले मित्रपरिवार आणि बंधू ह्या लोकांनी ही जमीन दोन हजार एक साली माता रमाईंच्या नावे करण्यात आली आणि ह्या स्मारकासाठी दिली गेली. त्यानंतरला दोन हजार एक सालापासून ते दोन हजार चार सालापर्यंत ह्याचा हे पूर्ण स्ट्रक्चर उभं करण्यात आलं. आता ह्या स्ट्रक्चरचं महत्त्वाचं काय, तर ह्याच्यामध्ये नंतरला पण डागडुजीचं प्रमाण होतच होतं आणि हळूहळू डागडुजी करण्यात आली होती. मग आत्ता जर मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस मला समोर हे दीक्षाभूमीची प्रतिकृती आम्हाला समोरच दिसली. त्यानंतरला हा खाली असलेला तळमजल्यातला हॉल हा देखील खूप छान होता. संपूर्ण ए सी हॉल आहे हा आणि ए सी हॉल असल्यामुळे इथे बसण्याची आणि आसन व्यवस्था देखील आहे. शिवाय आता ह्या पर्यटकांची गर्दी असल्यामुळे पर्यटक नेहमी इथे भेट देत असतात. या हॉलमध्ये लावलेली चित्रे हे माता रमाईंचं जीवनपट, शिवाय माता रमाईंचे वडील भिकू धोत्रे यांचं जीवनपट आपल्याला समोर दर्शवितात.
शिवाय ह्या हॉलमध्ये माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील संपूर्ण जीवनकाल आणि जीवनपट आपल्याला संपूर्ण इथे दिसून येतो आणि चित्ररूपात लावल्यामुळे हे एक वेगळंच आकर्षण आहे येणाऱ्या अनुयायांसाठी, शिवाय पर्यटकांसाठी देखील. तर ह्याच्यामध्ये असलेला काळ हा संपूर्ण माता रमाईंच्या जन्मापासूनचा, त्यांच्या वडिलांचा, शिवाय माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा असा महापरिनिर्वाण दिनापर्यंतचा हा संपूर्ण काळ आहे. त्यानंतरला हॉलमधून थोडं वरती जाण्यासाठी दोन्ही ठिकाणी उजवीकडे आणि डावीकडे दोन्ही ठिकाणी त्यांनी पायऱ्या ठेवलेल्या आहेत. सो पायऱ्यांचा वापर करून आम्ही वरती जाऊ शकतो, कोणीही वरती जाऊ शकतं. सो मी आता पायऱ्यांचा वापर करून वरती जात आहे. पायऱ्या पण एकदम कर्व अशा नवीन मॉडर्न स्ट्रक्चरसारख्या बनवलेल्या आहेत. तळमजल्याला हॉल आणि पहिल्या मजल्यावरती असलेलं माता रमाई यांचं स्मारक, यांच्या मूर्ती म्हणजे ह्या हॉलमध्ये माता रमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या तिघांच्या प्रतिकृती समोर प्रस्थापित केलेल्या आहेत. तर हा संपूर्ण हॉल वर्षाच्या बारा महिनेही अनुयायांसाठी, पर्यटकांसाठी खुला असतो आणि ह्या स्मारकाला भेट देण्यासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही. आपल्याला जे काही धम्मदान द्यायचं असेल तर आपण तिथल्या असलेल्या दानपेटीमध्ये देऊ शकतो, शिवाय धम्मदान म्हणून देऊ शकतो. शिवाय इतर काही गोष्टी जर आपण आपल्याला द्यायच्या असल्या तर तिथे असलेल्या केअरटेकरला आपण देऊ शकतो. सुंदर असं मूर्तींचं हे प्रस्थापन केलेले जागा जी आहे ती आपल्याला फार छान दिसते आणि इथे आल्यानंतरला एक मनाला शांतीचा संदेश लाभतो, शिवाय मनाला शांतीची अनुभूती होते. माता रमाईंचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे येथे जे फोटो लावलेले आहेत ते देखील आकर्षित करतात. संपूर्ण हॉल हा अतिशय प्रशस्त प्रशस्त असा हॉल आहे. पहिल्या मजल्यावर असलेले हे शंकर भिकाजी धोत्रे म्हणजे माता रमाईंचे भाऊ भाऊ यांचा देखील येथे आपल्याला फोटो लागलेला दिसतो. तर तेथून पाहिल्यानंतरला मी पुन्हा खाली उतरलो आणि निघालो माझ्या परतीच्या वाटेला. स्मारकाला भेट दिल्यानंतरला जे जो अनुभव आला तो मी शब्दात देखील मांडू शकत नाही आणि या अनुभवाची अनुभूती करण्यासाठी तुम्ही देखील येथे नक्कीच भेट द्या.
अतिशय शोभ असेल शोभेल असं स्मारक येथे उभारलं गेलं आहे. तर हे आहे ते स्मारक. त्याचप्रमाणे स्मारकाच्या बाहेर आल्यानंतरला आपल्याला स्मारकाकडून वरती गेलेला एक रस्ता दिसतो. त्या रस्त्याला देखील ह्या लोकांनी, गावकऱ्यांनी भिकू धोत्रे, भिकू धोत्रे म्हणजे माता रमाईंचे वडील यांचे नाव देण्यात आलेले आहे. तर आसुदवरनं येत असताना इकडून तुम्हाला स्नेहा स्नॅक्स कॉर्नर वगैरे आहे लेफ्ट साईडला रिफ्रेशमेंटसाठी आणि हे आहे ते माता रमाई स्मारक. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुमच्या कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Aasudkar More number one या चॅनलला. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.